श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढे स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर तेवीस एप्रिलला हनुमान जयंती आलेली आहे. तर या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. म्हणजे मुलांवरती जे काही समस्या आहेत, अडचणी आहेत किंवा मुलांचे विवाहामध्ये अडचणी येत आहेत, त्यांना नजर लागलेली आहे, ते सतत आजारी असतात, चिडचिड करत असतात, अभ्यास करत नाही, मोठ्यांना उलट बोलतात, अशा ज्या काही समस्या आहेत त्यावर खूप असा हा प्रभावी उपाय आहे. तर आईने, प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. आपल्या घरासाठी, आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी आईने हा एक उपाय अवश्य करायचा आहे. तर चैत्र शुक्ल पौर्णिमेला आपण हनुमान जयंती साजरी करत असतो. हनुमान जयंती आपण साजरी केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असंख्य जे काही दुःख आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत तर त्या संपूर्ण जळून राख होतात, त्या कमी होतात. म्हणून या दिवशी जर आपण काही उपाय केले तर हनुमानजींची आपल्यावर कृपा होते आणि त्यांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आणि जेव्हा hanumanji आपल्यावर प्रसन्न होतात तेव्हा आपल्याला आयुष्यामध्ये कोणत्याच गोष्टीची भय भीती ही राहत नाही. कोणतंही संकट असू दे ते आपण सहजरित्या पार पाडत असतो. तर बघा, या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्म मुहूर्तावर उठायचं आहे, कारण हनुमान जयंती आहे आणि ब्रह्म मुहूर्तावर उठल्याचे फायदे खूप सारे आहेत. म्हणून आपण या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आपलं घर स्वच्छ करायचं आहे, आपलं अंगण असेल तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे, आपली फरशी आहे तर ती देखील आपण स्वच्छ पुसून वगैरे घ्यायची आहे. फरशी पुसता वेळेस पाण्यामध्ये थोडंसं खडे खडे मीठ आणि चिमूटभर हळद किंवा गोमूत्र असेल तर ते टाकून तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तसेच आपली मग अंघोळ वगैरे करून घ्यायची आहे. अंघोळ केल्यानंतर मग सूर्यदेवांना आपण अर्घ्य द्यायचा आहे. तसेच बघा, या दिवशी तुम्हाला जमेल तर या दिवशी तुम्ही लाल कपडे हे अवश्य घालायचे आहेत. त्याच्यानंतर तुळशी मातेसमोर आपण एक दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग आणि एक वेलची टाकायची आहे आणि तुळशी मातेला आपण प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र देखील आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. आणि तुळशी मातेला प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर मग आपण आपली देवपूजा करायची आहे. तर बघा, आपण काय करायचं आहे की एक चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती लाल कपडा टाकायचा आहे आणि तुमच्याकडे जर हनुमानजीचा फोटो असेल छोटासा तर तो फोटो तुम्हाला स्वच्छ पुसून वगैरे घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे जर राम दरबाराचा फोटो असेल तर तो देखील तुम्ही घेऊ शकता आणि मग तो स्वच्छ पुसून वगैरे ठेवायचा आहे. कारण बघा, hanumanji हे रामाचे भक्त आहेत, तर त्यामुळे रामाचा फोटो आणि सीतामाईचा फोटो देखील असणे आवश्यक आहे. म्हणून तुम्हाला या दिवशी हनुमानजीच्या बरोबर राम सीता यांची देखील विधिवत पूजा वगैरे करायची आहे, कारण hanuman जे आहेत ते श्रीरामांचे भक्त आहेत आणि म्हणून आपण या दिवशी श्रीरामांची देखील पूजा केली तर hanumanji आपल्यावर प्रसन्न होतील आणि त्यांचे भरभरून आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होईल. आणि मग बघा, ज्या फो जो फोटो आपण ठेवलेला आहे तर त्या फोटोला हळद कुंकू अक्षता आपल्याला अर्पण करायचे आहेत. एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये देखील तुम्हाला एक अखंड लवंग आणि एक वेलची टाकायची आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगरबत्ती लावायची आहे, धूप दीप दाखवायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम अशा प्रकारे जप देखील तुम्हाला करायचा आहे. आणि मग तुम्ही नैवेद्यासाठी फळं ठेवायची आहेत, म्हणजे त्यांना बघा आंबा, पेरू, चिकू जे काही फळं असतील तर ती तुम्हाला हनुमंताच्या फोटोसमोर ठेवायची आहेत. तसेच तुम्हाला गूळ, खोबरा आणि चणे याचा देखील नैवेद्य दाखवायचा आहे. केळी ठेवायची आहेत. तुम्हाला जी फळं ठेवायची असेल ती नैवेद्यासाठी तुम्ही ठेवू शकता. जर तुमच्या जवळपास कुठे हनुमानजीचं मंदिर असेल तर तिथे देखील तुम्हाला जायचं आहे आणि दर्शन घ्यायचं आहे. तर बघा, हे सर्व झाल्यानंतर मग आईने आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे, ज्यामुळे मुलांच्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत त्या पूर्ण होतील. तसेच मुले जर नेहमी आजारी असतील किंवा त्यांना नजर लागलेली असेल, त्यांच्यामध्ये कोणतेही दोष निर्माण झालेले असतील तर ते दूर होण्यास खूप मदत होणार आहे. किंवा तुमची मुलं घर सोडून गेलेली आहेत तर ती परत येण्यासाठी देखील हा उपाय खूप असा जालिम आहे, खूप असा प्रभावी हा उपाय आहे. फक्त आपल्याला या दिवशीच म्हणजे आपल्याला तेवीस एप्रिलला हनुमान जयंतीच्या दिवशीच हा उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. खूप प्रभावी असा उपाय आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आपल्या घरासाठी, आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. तर बघा, ही सर्व पूजा झाल्यानंतर मग काय करायचं आहे की एक आसन घ्यायचं आहे आणि त्या आसनवरती आईने बसायचं आहे आणि एक कागद घ्यायचा आहे, कोरा कागद घ्यायचा आहे, त्याच्यावरती इच्छा लिहायची आहे. तुमच्या मुलांच्या बाबतीत, मुलांच्या नोकरीबाबत असो, शिक्षणाबाबत असू दे किंवा तुमच्या जर व्यवसाय असेल तर व्यवसायाबाबत असू दे, म्हणजे मुलांची कोणतीही इच्छा असू द्या ती तुम्हाला त्या पेपरावरती लिहायची आहे. तर जो कागद आहे त्याच्यावरती आपण जी इच्छा लिहिलेली आहे तर ती दिव्याखाली तुम्हाला ठेवायची आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे किंवा तुम्हाला अकरा वेळा मारुती स्तोत्र हे देखील तुम्ही पठण करू शकता. जर तुम्हाला यापैकी कोणतंही येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून ते देखील तुम्ही श्रवण केलं तरी देखील चालेल किंवा पठण केलं तरी देखील चालेल. तुम्हाला जे अवेलेबल वाटेल ते तुम्ही दोन्हीपैकी एक ही सेवा अवश्य तुम्हाला करायचीच आहे. आणि पूर्ण दिवस तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम असं तुम्हाला जप करत राहायचं आहे. आणि मग तुम्हाला हनुमानजींना मनापासून प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांवरती जे काही संकटे आहेत, विघ्न येत आहेत, मुले सतत आजारी आहेत किंवा त्यांना जर जॉब पाहिजेत असेल किंवा नोकरीमध्ये काही अडचणी येत असेल व्यव किंवा त्यांचा व्यवसाय असेल त्याच्यामध्ये त्यांना काही अडचणी, संकटे, दुःख हे जर येत असेल, तुमची कोणतीही मुलांबाबत इच्छा असू द्या, समस्या असू द्या किंवा तुमच्या घराबाबत असू द्या, तुमच्या पतीबाबत असू द्या, हे सर्व तुम्हाला मनापासून हनुमानजींना बोलायचं आहे. आणि हे बोलून झाल्यानंतर मग तुम्हाला स्वतःभोवती अकरा वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत, आरती करून घ्यायची आहे आणि मग हात जोडायचे आहेत आणि आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण बोलून झाल्यानंतर मग तुम्हाला झेंडूचं फूल घ्यायचं आहे. त्या फुलाला तुम्हाला थोडंसं सेंदूर लावायचं आहे आणि चमेलीचं तेल त्या फुलाला लावायचं आहे आणि ते फूल आहे तर ते तुम्हाला हनुमानजींना अर्पण करायचं आहे. आणि मग हे सर्व झाल्यानंतर मग तुम्हाला हे सर्व साहित्य दुसऱ्या दिवशी हे सर्व उचलायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही हे वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा एखाद्या झाडाच्या ठिकाणी देखील तुम्ही हे ठेवून यायचं आहे. परंतु हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही प्रत्येक मंगळवारी देखील अशा प्रकारेच हा उपाय केला तरी देखील खूप चांगला आहे. म्हणजे जोपर्यंत तुम्हाला याचा फरक जाणवत नाही तोपर्यंत तुम्हाला हा जो उपाय आहे तर प्रत्येक मंगळवारी तुम्ही करू शकता. कारण या उपायामुळे मुलांमध्ये हळूहळू बदल हे तुम्हाला नक्कीच जाणवेल. आणि बघा पुढच्या मंगळवारपर्यंत जी काही मुलांबाबत ज्या काही समस्या अडचणी आहेत तर त्या देखील दूर होतील. परंतु तुम्हाला असं वाटेल की याच्यामध्ये फरक कम झालेला नाही तर मग तुम्ही मंगळवार मंगळवार करू शकता. म्हणजे प्रत्येक मंगळवारी हा जो उपाय आहे तर तुम्ही करू शकता. तर या उपायामुळे तुम्हाला काही दिवसातच बदल जाणवू लागेल. तर खूप असा हा प्रभावी उपाय आहे. फक्त आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी म्हणजे मंगळवारी हनुमान जयंती आलेली आहे तर हा उपाय आहे तर तुम्ही प्रत्येक मंगळवारी देखील केला तरी देखील चालेल. यामुळे बघा काही दिवसातच तुम्हाला याचा अनुभव नक्कीच येईल. मुलांवरती जे काही संकट आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत किंवा मुले तुमची बाहेर गेलेली आहेत, घर सोडून गेलेली आहेत तर ती देखील घरी परत येतील. आणि जे काही मुलांबाबत जे काही त्यांची इडापिडा आहे, नजरदोष त्यांना लागलेला आहे तर ते संपूर्ण दूर होतील आणि मुलांची प्रगती होईल, मुलांची जे दोष आहेत ते देखील दूर होतील. तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.